स्वर्गा उतरले, स्वर्गामध्ये आल्यासारखं या वारीमध्ये वाटलं. माऊलीची वारी एवढी भारी आहे, जीवनात येऊन एकदा तरी वारी केली पाहिजे, एवढं महत्त्व आहे माऊलीच्या वारीचं.
आणि मग आता वारीला आल्यानंतर घरचं कसं सगळं?
घरचं आता सर्व ईश्वर बघून घेतं. हां
अर्थात त्याच्यावरती विश्वास आहेच आहे, पण मग आता वारीत आलात, वारीत कोण कोण आणखी नवीन कोण भेटलं, नवीन काही अनुभव?
हां. आमची मालकीन आले तर आमची सासूबाई आहेत, आमची लातूरची चुलती आहे, चुलता आहे.
बरं. सासूला सुद्धा वारीत घेऊन आले आता. <laughs> अर्थात आनंद हा वेगळाच असतो, कुटुंबासोबत असला की जरा आणखी वाटतं.
कसं आहे, ईश्वराची लीला आहे मॅडम.
काय काय?
हा, ईश्वराची लीला आहे ही.
हा नाही ते तर आहेच आहे, पण घरातली लीला निघाली म्हणजे जरा बरं पडतं. <laughs> पण खरंच आनंद सोहळा उपभोगण्याकरता सगळी मंडळी आलेली आहेत. यंदाच्या वारीमध्ये मित्र मित्र जरा जास्त येत आहेत आणि पहिली पहिली वारी करणारेच खूप भेटलेत. हा मित्र कधी कधी ना फक्त पित्र खायच्या कामाचे असतात, पण खरे मित्र असे असावेत जे देवाच्या दारापर्यंत सोबत नेतील. तुमच्या घरी कोण कोण असतं?
मंडळी आपण दोन दोन मुलं.
मुलं? अच्छा, मग घरी आता क्षेत्र किती आहे, कशावर संसार चालतो?
शेती.
शेती. किती शेती आहे?
60 गुंठे.
अच्छा, मग त्यात काय आता सध्या पेरणी वगैरे?
पेरणी झाल्या, सोयाबीन पेरले.
अच्छा, मग आता घरी लक्ष देतील ना?
लक्ष आता वाईट काही माव येईना की आम्ही या माऊलीच्याच नादाला चाललो, घरचं काही नाही टेन्शन.
देवा तुझ्या नादानं आम्ही निघालोय खरं, पण आता कसं सांभाळायचं तुझं तू बघ. तारणाराही तोच आहे, मारणाराही तोच आहे, सांभाळणाराही तोच आहे. त्याच्या मनात आलं तर ते करल. आपण फक्त आपला आनंद वारीचा घ्यायचा आणि त्याच्यापर्यंत पोहोचायचं.
आम्ही एक नंबर दिंडीमध्ये आहेत. ज्ञानेश्वर महाराज येडशी.
अच्छा, आणि वारीत आल्यानंतर काही अनुभव?
हो. हा, समाधान भरपूर, सुख समाधान आणि सोहळा पाण्याचे भरपूर आनंद. आणि घरच्यांनी पाठवलंय.
अरे वा.
हा, सर्व घरच्यांनी, आई वडिलांनी, बायकोनं पाठवलं.
सुख, समाधान, शांती, शारीरिक मानसिक संतुलन या अनेक गोष्टी आपल्याला प्रत्येक वारकऱ्यांच्या मुखातून ऐकायला मिळतात. म्हणजे वारी ही नुसती शारीरिक, वैज्ञानिक, आध्यात्मिक इतकंच नाही तर मानसिक स्थितीवरती सुद्धा किती सुदृढ बनवते माणसाला. हे खरं आजच्या तरुणाईला लागणाऱ्या गोष्टी आहेत. आणि या तरुणाईला लागणाऱ्या प्राथमिक गोष्टी जर आम्हाला वारीत मिळत असतील तर आम्ही वारी केलीच पाहिजे. जगात भारी पंढरीची वारी. तुमची पहिलीच वारी का?
आणि चालत असताना हा माझी पहिलीच वारी आहे ही.
अरे वा, पहिलीच वारी आणि पहिल्या वारीचा अनुभव पायाला फोड आले.
हा नाही काय नाही, पण दमल्यासारखंही वाटलं थोडं, पण काय नाही वाटत तसं.
तुम्हाला वारीत घेऊन कोण आलं पहिली वारी म्हटल्यावर?
मी स्वतः माझ्या संग 4-5 लोक आहे आणि आम्ही दिंडीमध्ये सामील झालो आणि दिंडी
अच्छा, म्हणजे तुम्ही इतरांना आणलं. अच्छा, म्हणजे प्रेरणा स्वतःची स्वतःलाच.
हा स्वतःची स्वतःला
काय डोक्यात काय आलं वारीला जायचं यंदा?
काय नाही जायचं, लाखो समाज चाललाय पंढरीची वारी, आपण जायचं.
सगळे जातात मग आपण जायचं.
आपण आणि माझे वडील स्वतः 25-30 वर्ष वारी करीत होते तो आनंद घेऊन आपण ती प्रेरणा घेऊन आपण हे चालू केले.
अरे वा,
पहिलंच वर्ष आहे आपलं.
पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षाचा असणारा हा आनंद. आणि ते एकटे नाही आलेत, त्यांच्यासोबत आणखी लोकांना घेऊन आलेत.
हो.
तुम्ही जेव्हा वारीला याल ना तेव्हा वारीला येताना एकटे येऊ नका, तुमची मित्रमंडळी. बाहेरच्या भागामध्ये ट्रिपला गेलात ना कधी, तर ट्रिपला गेल्यानंतर सोबत येणारी मित्रमंडळी खूप भेटेल, पण वारीला येणारा जर मित्र असेल ना तर अशी मैत्री खरी.
If you don't succeed, you should try again and again. Then you get success in your future life.
कधी कुणाला कमी समजू नका, कधी कुणाच्या कपड्यावर जाऊ नका. माणसाचं ज्ञान, वय, पद, पैसा हे कुणाकडनं बघून ठरवता येत नाही.
Knowledge is power for me. जिसके पास दिमाग होता है उसे ज्यादा मेहनत नहीं करनी पड़ती.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
God bless you, I bless you, best of luck all of you.
धन्यवाद.
आपण का कुठून आलात?
आम्ही संगमनेरवरनं.
Very good. गाय शब्दन खाकिरी मर्दा.
धन्यवाद. मुक्या प्राण्यांना किती समजवाल तरी कळेल न कळेल नाही माहिती, पण माणसाच्या जन्माला येऊन जर एखादी गोष्ट नाही कळाली ना तर मग उपयोग नाही. कधी कधी माणसाला ना गाढवाची उपमा देतात की का रे गाढव आहेस का, कळत नाही. गाढवाला सुद्धा कळतं, गढूळ पाण्यापाशी नेऊन सोडलं ना तर ते तोंड नाही लावत गढूळ पाण्याला. पण आपल्या मानव जातीला येऊन काही काही माणसं जी 5च्या नंतर गढूळ पाणी पिऊन येतात, अर्थात व्यसनमुक्तीचा दिला जाणारा संदेश हा पण खूप महत्त्वाचा आहे की या माणसाच्या जातीला येऊन चांगलं खावं, चांगलं प्यावं, चांगलं ल्यावं आणि अर्थात आयुष्यात पंढरीची वारी एकदा तरी घडावी.